मित्रांनो, आपण जो पारंपरिक पद्धतीने दुग्धव्यवसाय करत आहोत तो सोपा आहे, पण तो फायदेशीर आहे का? आपल्याला दुग्ध व्यवसायातील इत्थंभूत माहिती आहे का? दुग्ध व्यवसायातील बारकावे आणि त्यातील संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे तर मग वाट कसली बघताय? दूध व्यवसाय सोपा आणि फायदेशीर बनवण्यासाठी vetrina healthcare येत आहे कृषक कृषी प्रदर्शनाला. कृषी विज्ञान केंद्र, माळेगाव खुर्द, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे 18 जानेवारी 2024 ते 22 जानेवारी 2024 या कालावधीत. चला तर या संधीचा लाभ घेऊया. आमचा स्टॉल नंबर आहे C2, C3 आणि C4. या ठिकाणी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना vetrina हेल्थकेअरकडून एक प्रजनन कॅलेंडर मिळणार आहे आणि तेही अगदी मोफत. या प्रजनन कॅलेंडरचा वापर करून गोठ्यातील प्रजननाचे व्यवस्थापन अगदी सहज करता येते. तर मग वाट कसली बघताय? vetrina हेल्थकेअरच्या स्टॉलला भेट द्या आणि जाणून घ्या आर्थिकदृष्ट्या सक्षम दूध व्यवसाय आणि सुरू करा आपली वाटचाल एका पारंपरिक दूध उत्पादकाकडून एका आधुनिक दूध उद्योजकाकडे.